बातमी अंतापूरकर यांच्या संदर्भात कॅमेरे दिसतास अंतापूरकर हे पळून गेले पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी अंतापूरकर यांनी टाळाटाळ ताल केली आहे माध्यमांचे कॅमेरे दिसतास अंतापूरकर हे तिथून पळून गेले पत्रकार प्रश्न विचारतील त्यांना उत्तर देण्यासाठी मात्र अंतापूरकर तिथे उपस्थित राहिले नाहीत ते पळून गेले त्यांनी टाळाटाळ केली आहे दृश्य आपण पाहतोय अंतापूरकर हे माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर न देताच तिथून पळून गेल्याचीही दृश्य दिसत आहेत तर पत्रकारांनी अंतापुरकर यांना काही प्रश्न विचारले मात्र या प्रश्नांना उत्तर न देताच अंतापुरकर हे निघून गेले तर नांदेडमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात फक्त तुमची चर्चा पद्धतीची घरामध्ये चर्चा आहे आमदार साहेब आमदार साहेब साहेब आमदार सरब भाजप आमदार पण यावरती सविस्तर बोलू आपण कधी चव्हाण साहेब लवकरच लवकर चव्हाण साहेबांची भेट झाली बोला त्यांना काय भेट भेटली आमदार साहेब चव्हाण साहेब चव्हाण साहेब भेटली आहे आपण ते सिद्ध करू बरं चव्हाण साहेबांची काय चर्चा झाली तुमची काय ती भेट बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बरी आहे थोडासा दम लागतोय आपण ह्याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं बरं काय मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहेत माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू चर्चा होत्या बघा चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा मी आतापर्यंत नाही नाही मी सांगितलं ते सिद्ध सिद्ध ज्या मार्गाला त्याच्या मार्ग सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण केलं खुलासा केलाय केला आरोप आपण खुलासा केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी येऊ मला मी नव्हतो माझी तब्येत बिरण होती आणि मी अधिवेशनच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले हे मी कायम सांगितलं तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर मला माहित नाही मला काँग्रेसमध्ये आहात तुम्ही हा काँग्रेसमध्ये निश्चितच ओके धन्यवाद